पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी कोयत्याने मारहाण करून लुटमार तसेच महिला बचत गटाचे बँक कर्मचाऱ्यांची लुटमार करणारे गुन्हेगार ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जबरी चोरीचे तीन गुन्हे उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 ऑगस्ट 2025 या रात्रीच्या सुमारास वाडिवरे पोलीस ठाणे हद्दीत अहुरली रोडवर पेट्रोल पंपावर कामगारास कोयत्यानं मारहाण करून पैशाची बॅग जबरीनं चोरून नेल्याचा गुन्हा वाडिवरे पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने सदर प्रकरणातील आरोपी त्र्यंबकेश्वर परिसरात असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून आरोपी दत्तू प्रकाश महाले यांच्यासह एका विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी अहुरली रोडवरील पेट्रोल पंपावर कामगारास मारहाण करून जबरी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी यापूर्वी घोटी हर्सुल परिसरात अतिदुर्गम भागातील महिला बचत गटाचे कलेक्शन करणारे बँक कर्मचाऱ्यांची देखील लूट केल्याची कबुली दिली. त्या गुन्ह्यात त्याचा साथीदार गणेश बाळू वाघ यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर वाडिवरे, घोटी आणि हर्सुल हद्दीत घडलेले तीन गुन्हे उघडकीस आले. सदरचे कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, नवना शिरोळे, मयूर कांगणे, विकास गीते, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.